Hello friends, please subscribe to my channel and enable bell notification icon. Please आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.
Shoulder bag three fifty, बऱ्याचशा व्हरायटी आहे. थ्री फिफ्टी शोल्डर बॅग्स मित्रांनो, तर बघू शकता बॅग्स कलेक्शन. कैसा दिया दोस्त हे?
तीन सौ पचास.
थ्री फिफ्टी, तीन तीनशे पन्नास म्हणतात दादा. ठाणा स्टेशनला पटेल सारी, पटेल सारीच्या अगदी बाजूला. थ्री फिफ्टी. कोण कोणचा बिलो थ्री फिफ्टी ना आपल्या shoulder bag. Welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. आपण आलो ठाणा स्टेशनला आणि ठाणा स्टेशनला बघा काय गर्दी आहे. क्रिसमस क्रिसमससाठी क्रिसमसचं वातावरण आहे आणि रस्त्याच्या दोन्ही तर्फा ठाणा मार्केटला, मार्केट गल्लीमध्ये खूप अशी गर्दी आहे शॉपिंगसाठी. क्रिसमसच्या निमित्ताने बाजारपेठेमध्ये काय आलं आहे ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. या पुढे व्हिडिओमध्ये बघा आपल्याला काय बघायला मिळतंय. त्या निमित्ताने छान असं कलेक्शन आहे, संघवी आणि स्वराज. ईश्वर मंदिर आरती चालू आहे. तुम्हाला आवाज येतच असेल, आठ सव्वा आठ झालेले आहेत, आरती चालू आहे. कलेक्शन आलंय. क्रिसमसची खरेदी जोरात. क्रिसमसची बघा, क्रिसमसच्या निमित्ताने काय काय आलंय. क्रिसमसची खरेदी जोरात. मेरी क्रिसमस मित्रांनो. भरपूर असे प्रोडक्ट आलेत क्रिसमसचे. छोटे सांता क्लॉज, मोठे सांता क्लॉज, टोपी, कॅप्स. ठाणा मार्केटची गर्दी बघूया आता पुढे पुढे आपण जाऊया जांभी नाक्यापर्यंत आणि बघूया तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय दाखवायला मिळतं ते. स्ट्रीट स्टॉल दिसलेलं आहे. कलेक्शन बघा ना का मस्त आहे बॅग्स. महिला वर्गासाठी छान असं कलेक्शन बॅग्स. कैसा आहे दोस्त हे? हा दोनशे कुठचे घ्या दोनशे. मस्त कलेक्शन आहे दादांकडे. हे बघा टू हंड्रेड ना दोस्त? हे फिफ्टीवाले आहेत हे लेफ्ट साईडचे आणि हे ते दोनशे. मस्त अट्रॅक्टिव्ह पीसेस आहेत. निमित्ताने शिवांजली क्रिएशन बघा ना काय कलेक्शन आलं मित्रांनो. शिवांजली क्रिएशन रेड कलर्समध्ये छान असं collection. Merry Christmas. Thane station आला तर स्वामी वडापाव सेंटरला नक्की भेट द्या. वडापाव सेंटर भरपूर फेमस आहे, स्वामी समर्थ वडा सेंटर. मित्रांनो, क्रिसमस अवधी अगदी अवघ्या तासांवरती येऊन ठेपलेले आहे. त्यानिमित्तानं क्रिसमस स्टॅच्यूच्या समोर अभिवादन केले जात आहे. मग इथे सर आहे, ते मेणबत्ती लावून त्याला त्यांचा रिस्पेक्ट देतात येशू ख्रिस्ताला. Happy merry Christmas.
बघा, महिला वर्गासाठी भरपूर असे. कैसा दोस्त टॉप्स आहे?
तीन सौ तीन सौ
तीन सौ रुपया. कोणसा भी लो, साईज मिल जाएगा ना?
हाँ, तीन सौ चार सौ.
तीनशे आणि चारशे साईज मिळून जातील. आपल्या फ्रेममध्ये मागे हे चारशेवाले सांगतोय तो दादा आणि हे ते तीनशेला. कलर आणि साईज मिल जाएगा ना दोस्त? बरोबर, कलर आणि साईज मिळून जाईल. भरपूर असं कलेक्शन आहे. ताटावरचे रुमाल, हळदी कुंकू का आता अं, मार्गशीर्ष महिन्यात चालू आहे, बरोबर? त्या निमित्ताने महिला वर्गासाठी छान असं कलेक्शन आहे तोरण घरा घरा लावायला. बघा, इथे ताईंचाही शॉप आहे. भरपूर असं कलेक्शन आहे. येऊन ठाणा स्टेशनला तुम्ही बघू शकता. मागे तोरणं बघू शकता. कसं काय आहे?
हे शंभर, हे दीडशे, हे तीनशे, हे अडीचशे,
अच्छा, तीनशे. ओके, गेल शहर इथे येऊन नक्की त्यांना भेट द्या आणि तुमच्या आवडीनुसार ख- खरेदी करा.
हे दीडशे, हे दोनशे, हे दीडशे.
अच्छा, भरपूर आहे ताटावर ठेवण्यासाठी. ही कजरी, कजरीचा छान असा ब्रँड आहे. भरपूर यांच्याकडे यांच्याकडे साड्यांचं कलेक्शन असतं. आला ठाणा स्टेशन नक्की एक्सप्लोर करा. पूर्ण यांची बिल्डिंगच आहे कजरी. मग बघू शकता, माटे अँड सन्स यांच्या पुढ्यामध्ये हे बघा, क्रिसमससाठी शॉप आहे आणि महिला वर्गासाठी ड्रेस पीस, टॉप्स भरपूर आहेत. दोनशे दोनशे अडीचशे म्हणतात तो. साईज वेगळी मिळेल. क्रिसमसचं बघा ना काय कलेक्शन आहे. सांता क्लॉजसाठी, लहान मुलांसाठी टोप्या आणि तसेच लहान मुलांसाठी ड्रेस, क्रिसमस कलेक्शन्स. ठाणा स्टेशनला छान छान दुकानं आहेत आणि लेडीजसाठी ड्रेसेस मस्त आहेत. वेडिंग्स, सणासुदीच्या निमित्ताने, फेस्टिवलच्या निमित्ताने भरपूर असं कलेक्शन आहे ठाणा स्टेशन मार्केटला. बघा, नावं तुम्ही दुकानाची डिस्प्ले बघू शकता. छान असं कलेक्शन आलेलं आहे. बघा, बॅग्स बघा ना, बॅग्सचं कलेक्शन ठाण्याच्या एकदम मस्त आलेलं आहे. कोणशे घ्या, टू फिफ्टी, टू फिफ्टी सांगतात दादा हे. कॉस्मेटिक्स, महिला वर्गासाठी कॉस्मेटिक्स.
ते टॉप ट्रक आहे ना.
बघा, आपल्या क्रिसमस नाताळसाठी छान असं रेड कलर, महिला वर्गासाठी रेड ड्रेसेसचं कलेक्शन, नवरंग रेड कलरचं, रेड कलरचं कलेक्शन, नवरंग ठाणा स्टेशन. साड्यांचं बघा ना काय मस्त कलेक्शन आहे. रंगोली साडीज, रंगोली साडीज छान असं कलेक्शन आहे. युवा क्रिएशन सुद्धा छान असं शॉप आलेलं आहे. बघा, पूर्ण बिल्डिंग ह्यांचीच आहे. श- लग्नाच्या निमित्ताने, लग्न सराई मुंजी याच्या निमित्ताने युवा यांचं छान असं शॉप आलं आहे मोठं. ठाणा स्टेशनला येऊन तुम्ही एक्सप्लोर करू शकता. ठाणा स्टेशन नागरिक मस्तपैकी सजावट केलेली आहे इथे. खाली सेंटरच्या समोर महिला वर्गाची गर्दी आहे बॅग्स घेण्यासाठी. टू हंड्रेड रुपीज, कोणचंही घ्या. क्रिसमसच्या निमित्ताने खरेदीला आले आहे. कोणसा बी घ्या, टू हंड्रेड. भरपूर असं कलेक्शन.
एक गुत कैसा है दोस्त? दो सौ. कोणसा भी लो टू हंड्रेड. पटेल पटेल साडी सेंटरच्या अगदी अपोजिट. महिला वर्गाची गर्दी आहे. छान असं कलेक्शन आहे. मार्केट, महिला वर्गाची खूप गर्दी आहे बघा बॅग घेण्यासाठी. कैसा है दोस्त हे? टू हंड्रेड. कोणसा भी घ्या, टू हंड्रेड. मस्त व्हरायटी आहे, साईज आहे. आपल्या पटेल पटेल साडी सेंटरच्या अगदी अपोजिट आहे यांचं. टू हंड्रेड. महिला वर्गाची सुद्धा गर्दी आहे बॅग घेण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा आणि आपल्या चॅनलचे बरेचसे आपले व्हिडिओ आलेले आहेत ते सब बघून घ्या आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. Thank you.